हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. बघा, आज महत्वाची अपडेट घेऊन मी आलेली आहे खास तुमच्यासाठी. तुम्ही बघू शकाल, आपला Teacher Factory हा एकमेव असं चॅनल आहे की ज्याच्यावर कोणतीही पवित्र पोर्टलवर नवीन अपडेट असू दे या कोणतीही न्यू कोणताही GR असू दे, काही असू दे, त्याची सर्वप्रथम माहिती आपल्या Teacher Factory या चॅनलवर अपलोड केली जाते. सो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओला धडधडीत शेअर आणि लाईक जरूर करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही इथे बघू शकतात की TET साठी जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहे, जे TET साठी विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत, खास त्यांच्यासाठी आपली पेड बॅच आहे. पेड बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे 8010457760. या नंबरवर नक्की तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घेऊन तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करायचे आहेत. जेवढ्या तुम्ही तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करतील या नंबरवर कॉल करायचे, ऍडमिशन घ्यायचं आहे. आपल्या बॅच मध्ये तुम्हाला 100% यशाची हमी दिली जाते. ही यशाची हमी का दिली जाते? तर इथे जे विद्यार्थी आपल्या बॅच मध्ये आहेत त्यांचं 100% सिलेक्शन झालेलं आहे. आपला आतापर्यंतचा आपल्या बॅचचा हा रेकॉर्ड आहे, आपल्या प्लॅटफॉर्मचा हा रेकॉर्ड आहे. कारण याच्या मागे कारण असं आहे, कारण की इथे शिकवणारे जे टीचर्स आहेत ते सगळे टीचर आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत. त्यांच्या एक्सपर्टीजने तुम्हाला ते कन्सेप्ट क्लिअर केले जातात, एक्सप्लेन केलं जातात. सो नक्कीच आपल्या जेवढं होईल तेवढं बॅच मध्ये ऍडमिशन तुम्हाला करून घ्यायचं आहे. ठीक आहे. बघा, माहिती अशी की दुसऱ्या टप्प्यातील कार्यवाहीस मुदतवाढ. ठीक आहे. आता दुसऱ्या टप्पा जो फेज 2 आहे त्याच्याबद्दल ऑलरेडी मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. पाहिली नसेल तर नक्की जाऊन चेक करायचं आहे. आपलं या चॅनलवरच तुम्हाला व्हिडिओच्या फोल्डरमध्ये गेलात की दुसरा टप्पा फेज 2 बद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. सो दुसऱ्या टप्प्यातील कार्यवाहीची मुदतवाढ काय आहे त्याबद्दल आपण पाहणार आहोत. बघा, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आलेली आहे. आणि आज अखेर राज्यातील 1216 व्यवस्थापनांनी विविध माध्यमांसाठी एकूण 1337 जाहिरातीसाठी प्रक्रिया सुरू केली आहे. दिनांक 20 जानेवारी ते 20 फेब्रुवारी पर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. ठीक आहे. परंतु अद्यापही बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने, ठीक आहे, कधीपर्यंत होती? 20 फेब्रुवारी पर्यंत होती. 20 फेब्रुवारी तारीख गेली, पण आता एक्सटेंड केलेली आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 28 फेब्रुवारी पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 28 फेब्रुवारी पर्यंत. ठीक आहे. आणि आजची तारीख जर बघाल तर आजची तारीख आहे 25 फेब्रुवारी. ठीक आहे. म्हणजे 28 म्हणजे ह्या महिन्याची शेवटची तारीख 28 फेब्रुवारी पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. ठीक आहे. सो तुम्हाला काय करायचे, सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी ही साईट दिलेली आहे. यावर संकेतस्थळावर जाऊन भेट द्यायचं आहे तुम्हाला आणि करायचं आहे. ठीक आहे. सो नक्कीच तुम्ही ते बघणार, याचा तुम्हाला पूर्णपणे फायदा झाली असेल. ही तारीख जी आहे ती एक्सटेंड केलेली आहे. कोणती तारीख? तर तुम्ही ते बघणार, कार्यवाहीस मुदतवाढ दिलेली आहे दुसऱ्या टप्प्यासाठी 28 फेब्रुवारी केलेली आहे आणि आता तर तुम्हाला डेट सुद्धा एक्सटेंड केलेली आहे. त्यामुळे अगदी जोशने तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे. सो सर, या सर्व विषयासहित आपली बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. टेट बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे 8010457760. कॉल करा या नंबरवर, बॅच मध्ये ऍडमिशन घ्या, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करा. आपल्या बॅच मध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयांचं recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. सर्व विषयासहित ही बॅच आहे. ठीक आहे. सो नक्कीच या नंबरवर कॉल करून तुम्हाला बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे. सो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचंय. आपल्या चॅनलला रोज लेक्चर असतात, लेक्चर अटेंड करायचे आणि स्वतःला अपडेट ठेवायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आणि की नवीन जी आहे नवीन अपडेट ती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर अपलोड केली जाते. ठीक आहे. चला, सो नक्कीच इथे थांबते. भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, have a great day, thank you so much, bye.